नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक सात क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोळ, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चारशे चार हजार एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक एकशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे दहा आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा, कमीत कमी दर सहा हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति पे प्रति क्विंटल. सोनपेठ बाजार समिती जात गरडा, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती वीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौदा हजार सहाशे सहा क्विंटल, म्हणजे आवक सहा हजार अठ्ठावन्न क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.